ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. अंगारिका विनायक चतुर्थी म्हणजे काय? साधी विनायक चतुर्थी आणि अंगारिका विनायक चतुर्थी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जेव्हा विनायक चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिक चतुर्थी म्हणतात. अंगारक मंगळ ग्रह आणि मंगळ म्हणजेच की कर्ज, कोर्ट कचेरी, अपघात आणि रक्तदोष, भांडण, आक्रमकता, संघर्ष आणि अपयश. म्हणूनच शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अंगारिका चतुर्थीला केलेली गणेश उपासना जन्मजन्मीचे दोष नष्ट करते. अंगारिक चतुर्थी आयुष्य बदलते, कारण या दिवशी गणपती बाप्पा फक्त फुलं आणि फळं पाहत नाहीत, ते पाहतात तुमच्या डोळ्यातील थकवा, मनातली घालमेल, न बोलण्याली वेदना, दाबून ठेवलेलं दुःख. त्याचबरोबर आपण कितीही देवासमोर बसतो, मन शांत होत नाहीये, हसतात पण आतून तुटलेलं असतं. सगळ्यांसाठी आपण करतो पण स्वतःसाठी आपण काहीच करत नाही, कारण की अंगारकी चतुर्थी ह्या अशा लोकांचाच दिवस आहे जेणेकरून त्यांच्या जीवनातलं जे काही दुःख आहे, जी काही साडेसाती आहे, जी काही इडापिडा नजरबाधा आहे, तर आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा असतो, प्रभावी उपाय, जेणेकरून आपच्या आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मी नांदेल आणि सतत गणपती बाप्पाची आपल्यावर कृपा राहील. अंगारक विनायक चतुर्थी हा गणपती बाप्पाचा अत्यंत महत्त्वाचा आणि फलदायी व्रतदिन मानला जातो. जेव्हा विनायक चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारक चतुर्थी असे म्हणतात. तर या दिवशी श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा, उपासना, मोदक अर्पण आणि गणेश मंत्राचा जप केल्यास जीवनातील संकटे दूर होतात, कर्जमुक्ती, आरोग्यलाभ आणि मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर अशी श्रद्धासुद्धा आहे. आता बघा, आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे शेअर करणार आहे की अंगारक विनायक चतुर्थी दोन हजार पंचवीस निमित्त जाणून घ्या. अंगारक चतुर्थीचे धार्मिक महत्त्व, पूजा विधी व उपासना नियम, श्री गणेश मंत्र, या दिवशी मिळणारा विशेष लाभ आणि एक असा प्रभावी उपाय जेणेकरून घरातली साडेसाती आणि नजरबाधा संपेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला सुद्धा प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर गणपती बाप्पाची कृपा नक्कीच राहील. मंगळवारच्या दिवशी येणारी विनायक चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा केल्यास सर्व विघ्न दूर होतात व सुख समृद्धी प्राप्त होते.
अंगारकी विनायक चतुर्थी म्हणजे साधी विनायक चतुर्थी आणि अंगारकी विनायक चतुर्थी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जेव्हा चोवीस विनायक चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. आता बघा, अंगारक मंगळ ग्रह आणि मंगळ म्हणजे कर्ज, कर्ज क कर्ज कोर्ट कचेरी, अपघात, रक्तदोष, भांडण, आक्रमकता, संघर्ष, अपयश. म्हणून शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की अंगारकी चतुर्थीला केलेले गणेश उपासना जन्मजन्मीचे दोष नष्ट करतात, घरातली इडापिडा, नजरबाधा जे आहे तर ते पूर्णपणे संपून टाकते. आता बघा, भरपूर ठिकाणी आपण असं पण करतो की बघा, आपण खूप मेहनत करतो पण फळ काय मिळत नाही, पैसा येतो पण टिकत नाही, देवपूजा करतो तरीही अडचणी काही संपत नाही, एक समस्या सुटते तर दुसरी लगेच उभा राहते. त्याचबरोबर आयुष्यामध्ये असा हा प्रश्न सतत पडतो. जर याचं उत्तर तुम्हाला जर ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीचं आयुष्य जेव्हा आपण हा उपाय केला तर अक्षरशः आपलं आयुष्य बदलून जातं. कारण की या दिवशी गणपती बाप्पा फक्त फूल, फळं, उपासना पाहत नाही, ते पाहतात आपल्या डोळ्यातील थकवा, मनातली घालमेल, न बोलण्याने आपली वेदना, दाबून ठेवलेलं आपलं दुःख. कितीही लोक असतात रोज. त्याचबरोबर बघा, आपण भरपूर देवाची प्रार्थना करतो, भरपूर उपासना करतो, आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आपण मंत्र जप करतो, पण चुकीच्या वेळेत, चुकीच्या माध्यमातून. बघा, आपण रोज देवासमोर बसतो पण मन शांत होत नाही, हसतो पण आतून आपण भरपूरपणे तुटलेला असतो. सगळ्यांसाठी आपण करतो पण स्वतःसाठी आपण काहीच नाही. कारण की अंगारकी चतुर्थी हा अशा लोकांचा दिवस आहे जेणेकरून अशा लोकांनी जे मनामध्ये भरपूर वेदना आहेत तर त्यांनी अंगारकी चतुर्थीला हे उपाय करायचं, जेणेकरून घरातली चोवीस तासात इडापिडा आणि नजरबाधा संपेल. कितीही तुमची कठीण इच्छा पूर्ण होईल, इच्छापूर्ती होईल. फक्त हे फूल कुठेही दिसले तर अजिबात सोडू नका, कारण की तुम्ही उपास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तर बघा, जास जास्वंदीचं फूल म्हणजेच की जास्वंदी मंगळ ग्रह शांत करतो, लाल रंग नकारात्मक ऊर्जा शोषतो. हे फूल घरातील ताण कमी करतं, मानसिक अ अव्यवस्थता दूर करतं. म्हणूनच गणपतीला लाल जास्वंदी फूल अर्पण केल्यावर मन लगेच हलकं वाटतं. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही तर नक्की बघा, या दिवशी तुम्हाला मोबाईल हातात घेऊन काहीही कुठं म्हणजे काहीही उपासना किंवा काही मंत्रजप करायचे नाही. कोणाशीही वादविवाद, कोणालाही अपशब्द बोलू नका, अजिबात घाई करू नका. आता त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला जास्वंदीचं फूल आहे दिसलंय तर ते तुम्हाला तोडायचं आहे.
पण फूल तोडताना मनात एकच म्हणा, हे गणपती बाप्पा, मी हे फूल श्रद्धेने देतोय, माझ्या आयुष्यातील अडथळे तूच दूर कर. आता फूल घेताना आपल्याला खराब फूल घ्यायचं नाही, कोमाजलेलं फूल घ्यायचं नाही. कुठेही फूल तुटलेलं किंवा फुलाला कुठेही पणे खुरडलेलं फूल आपल्याला घ्यायचं नाही. फूल घेताना आपल्याला स्वच्छ आणि टवटवीतच फूल घ्यायचं आहे. जर तुमच्या झाडाला फूल जर नसेल तर तुम्ही पान जरी घेतलं जास्वंदीचं तरीही चालेल, कारण की या फुलाने जे संकटनं आहेत जे बाहेर काढतात. जेणेकरून आपण हा जो उपाय करणार आहोत तर या उपायाने काय होतं, आपल्या घरामधले जे काही संकटे आहे तर ते संकटे ह्या उपायाने बाहेर निघतात. कारण की गणपती बाप्पा स्वतःहून आपले संकट ऐकतोत, कारण की संकष्ट चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा स्वतःहून आपले पूर्णपणे संकष्ट ऐकून संकट जे आपले निर्माण होतात आयुष्यामध्ये ते पूर्णपणे नाहीसे करतो. कारण की बघा, उद्या मंगळवार तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पौष महिन्यातील अंगारकी विनायक चतुर्थी येत आहे. हा दिवस म्हणजे फक्त कॅलेंडरवरची एक तारीख नाही, तर हा दिवस म्हणजे साक्षात गणपती बाप्पाचं दार उघडे असलेला दिवस आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात आणि म्हणूनच अंगारक चतुर्थीच्या दिवशी जर मनापासून श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने एकच इच्छा मागितली तर ती इच्छा कितीही कठीण असली तरी पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करा. कारण की बघा, दर महिन्यात विनायक चतुर्थी तर येते, पण जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला विना अंगारिक विनायक चतुर्थी म्हणतात. कारण की मंगळ म्हणजे ऊर्जा, कर्म, संघर्ष आणि विजयाचं प्रतीक. त्याचबरोबर हजारो सामान्य चतुर्थीचं पुण्य आहे ह्या एकाच अंगारिक चतुर्थीच्या व्रताने मिळतं. म्हणूनच हा दिवस हलक्यात घेण्यासारखा नाही आहे. पौष महिना हा संयमाचा, साधनेचा आणि अंतर्मुखतेचा महिना मानला जातो. या काळात मन शांत, विचार स्थिर असतात आणि केलेली प्रार्थना थेट देवांपर्यंत पोचते. म्हणूनच पौष महिन्यातील येणारी अंगारिक चतुर्थी मनोकामना पूर्तीचा महायोग मानले जाते. या दिवशी आपल्याला काय कोणते लाभ मिळतात तर बघा, आपले ज्या आपण जर हा उपाय केला तर ह्या उपायाने आपल्या घरामध्ये अक्षरशः इतकं छान लक्ष्मी नांदते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जसं की अडकलेले आपले कामे पूर्णपणे मार्गी लागतात, कर्जाचे ओझे हळूहळू कमी होतात, नोकरी व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात, लग्न, संतांनी, कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतात, घरातील नकारात्मक शक्ती दूर होतं, मनाला शांती, स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. पण लक्षात ठेवा, हे फक्त आणि हे सगळं श्रद्धा आणि योग्य पद्धत यांनीच मिळते. त्यामुळे आपल्याला व्यव व्यवस्थित उपाय करायचा आहे, व्यवस्थित देवाची गणपती बाप्पाची आपल्याला उपासना करायची आहे. आता हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कसं करायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा उपाय करण्याच्या दिवशी म्हणजेच की उद्या जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुमचं जे काही घर वगैरे असेल ते तुम्हाला आधी स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला सूर्योदयानंतर ते दुपारी बाजे बारा वाजेपर्यंत म्हणजेच की शक्यतो सकाळी सहा ते नऊ या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण या वेळेत सत्वगुण जास्त सक्रिय असतात. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही सकाळीच हा उपाय करा. आणि जर तुम्हाला सहा वाजता जर जमत नसेल तर तुम्ही बारा वाजेपर्यंत करू शकता, पण एकच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे, जेणेकरून ह्याचा परिणाम तुम्हाला फलदायी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर बाराच्या नंतर जर हा उपाय केला तर याचं फळ तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण की बाराच्या नंतर राहू काळ लागतो. तर राहू काळाच्या अगोदरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, कारण की ह्या उपायाने शंभर टक्के परिणाम ठ ठरतो. त्याचबरोबर आंघोळ केल्याच्या नंतर तुमची काही रोजची जी देवपूजा आहे तर ती तुम्हाला देवपूजा आधी करून घ्यायची आहे व देवपूजा केल्याच्या नंतर तुमचे जर केस ओलेच आहेत तर ते केस तुम्हाला सुकवायचे नाही आहेत. केस तुम्हाला ओलेच ठेवा, पूर्णपणे वाळू देऊ नका. स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे घाला, जसं की पांढरे, फिक्कट पिवळा, फिक्कट हिरवे. त्याचबरोबर गडद लाल, गडद निळे, काळे कपडे या दिवशी तुम्हाला घालायचे नाहीत. आता बघा, तुम्हाला लाल जास्वंदीचं एक फूल आणा, दुर्वेचं एक पान आणा किंवा जर फूल नसेल तर एक जास्वंदीचं पान आणा. एक दिवा तुपाचा लावा, शुद्ध तुपाचा, जर तूप नसेल तर किंवा तेलाचाही चालेल. पाणी घ्या तांब्यात. त्याचबरोबर तुम्हाला जास्त प्रमाणात काही साहित्य लागणार नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला जास्वंदीचं फूल तोडताना किंवा आणताना कोणाशीही अजिबात बोलू नका, घाई करू नका, पाठीमागे वळूनसुद्धा बघू नका. फक्त मनात एवढं म्हणा की हे गणपती बाप्पा, हे फूल मी श्रद्धेने देतोय किंवा देते, माझ्या आयुष्यातले अडथळे तूच दूर कर. आता बघा, पूजा तुम्हाला करताना घराची पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्हाला पूजा मांडायची आहे किंवा गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो ठेवा. त्यासमोर फोटोसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा हा तुम्हाला शुद्ध तुपाचाच लावायचा आहे. जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा लावू शकता. उजवीकडे पाणी ठेवा. आता पाणी तुम्हाला त्या ब पाणी ठेवल्याच्या नंतर डोळे बंद करा, दहा पंधरा सेकंद शांत बसा. त्याचबरोबर तुम्हाला मनातून किंवा हलक्या आवाजात असं बोला, हे गणनायका, मी खूप प्रयत्न केले पण आता दमलो आहे किंवा दमली आहे. आज मी तुझ्या अंगारिका दिवशी तुझी मी तुझ्याकडे आलो किंवा आलेली आहे. माझी एक इच्छा जी मनात शांत मनाला शांत बसू देत नाही ती तू पूर्ण कर. इथे कोणतीही मोठी तुम्हाला काही बोल, फक्त मनामध्ये खरं बोला. हे बोलल्याच्या नंतर तुम्हाला फक्त अकरा वेळा एक मंत्र बोलायचा आहे.
ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला हळू आणि स्थिर आवाजात प्रत्येक मंत्र ऐकून येईल असाच बोलायचा आहे. फक्त जोरात नका बोलू, मनात नाही, घाईत नाही, एकदम व्यवस्थित बोला. त्याचबरोबर हा मंत्र बोलताना तुम्हाला भरपूर अडचणी येणार आहेत, त्यामुळे हा मंत्र बोलताना सावकाश आणि तुमच्या आजूबाजूला काही गोष्टी जर घडत असल्या त्या दुर्लक्ष करा. हा मंत्र बोलले तरच हा उपाय तुमचा प्रभावशाली होणार आहे. आधीच दुर्वाचं पान तुम्ही अर्पण केलं, मग जास्वंदीचं फूल तुम्ही अर्पण करा, गणपती समोर ठेवा आणि डोळे बंद करून पाच सेकंद बसा. त्याचबरोबर हा उपाय तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा दिवसभर तुम्ही खोटं बोलणार नाहीये, कोणावर राग कोणावर राग धरणार नाहीये, शिवीगाळ कोणालाच करणार नाही, कोणाचं वाईट चिंतन करणार नाही. कारण की आज एक वाईट विचारसुद्धा उपायाची ताकद कमी करतो. कारण बघा, आणि त्याचबरोबर आता आपण हा उपाय सकाळी केला, आता संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी पुन्हा दिवा लावा, गणपतीसमोर पुन्हा बसा, फक्त एक वाक्य बोला. तुम्हाला गण उपास सोडायच्या अगोदर गणपती बाप्पाची परत एकदा पूजा करून घ्या. परत एकदा हे बोला, हे बाप्पा मी माझ्या परीने केले, आता माझी जबाबदारी तू घे. बस एवढं बोला. परत अकरा वेळा गण गणपती नमः हा मंत्र बोला. त्याबरोबर तुम्ही गणपती बाप्पाला अगरबत्ती, धूप अगरबत्ती, कापूर वगैरे लावून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला चंद्राला पाहून उपास सोडायचा आहे. उपास सोडायच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पाला तुमच्या परीने जेवढं शक्य होईल तेवढे तुम्ही गणपती बाप्पासाठी मोदक बनवा नैवेद्यासाठी. त्याचबरोबर पहिला घास तुम्हाला नैवेद्यच म्हणून गण मोदकच खायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला अगोदर उपास सोडायचा आहे. मग तुम्ही जे काही भाजी वगैरे बनवली असेल त्या तुम्ही तो उपास सोडू शकता. कारण की ह्याने काय होतं, मन अचानक शांत होतं, डोळ्यात पाणी येतं, भीती कमी होते, अडकलेले कामं हलायला लागतात आणि योग्य वेळेला आपल्याला जे काही आपले कामे आहे तर ते लगेच आपल्याला कामे येतात. कारण की बघा, श्रद्धा नसेल हसवणारे न ह्या हा उपाय कुणी करायचा, ज्यांची श्रद्धा नाही आहे, ज्यांना हसायला येते, देव खरंच आहे का नाही पाहून मानणारे अशा लोकांनी करू नका. ज्यांच्या मनामध्ये कुठेतरी निंदा अपशब्द जे लोक बोलतात त्यांनी हा उपाय चुकूनही करू नका. देवी देवाची परीक्षा देवाला मान्य नसते, त्यामुळे हा उपाय अडथळे हलवतो, मन स्थिर करतो, योग्य मार्ग उड उघडतो, पण वेळ देव ठरवतो. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद.